नमस्कार, Divya news नेटवर्क मराठीमध्ये आपलं स्वागत. माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या पुढाकारातून विद्यार्थ्यांचा शैक्षणिक प्रवास होणार सुलभ. संत बाळूदेव शाळेला बस गाडीची दिली भेट. शहरापासून काही अंतरावर असलेल्या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी ये जा करताना भेडसावणाऱ्या अडचणींवर आता मात मिळाली आहे. पाटोदा येथील संत बाळूदेव महाराज विद्यालयात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी माजी आमदार भीमराव धोंडे यांच्या सामाजिक जाणीवेतून प्रेरित होऊन नवीन बसगाडी भेट देण्यात आली आहे. ही गाडी युवा नेते अजय धोंडे यांच्या हस्ते पूजन करून गुरुवारी लोकार्पित करण्यात आली आहे. सोहळ्याला माजी पंचायत समिती सभापती अनिल जायभाय, बाळाघाट आघाडीचे विष्णुपंत घोलप, पाटोदा वकील संघाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सीताराम नागरगोजे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते स्वामी सानप, सावता परिषद प्रतिनिधी दिगंबर नाईक नवरे, प्राचार्य राजेंद्र आवळे, मुख्याध्यापक मधुकर बोखारे, इंदुताई सानप, सचिन शिंदे, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शुक्रवारपासून ही बससेवा नियमितपणे सुरू होणार आहे. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर समाधान आणि आनंद स्पष्ट दिसून येत होता. हा उपक्रम शिक्षणासह प्रगतीच्या प्रवासाला चालना देणारा ठरणार आहे, यात शंका नाही. या कार्यक्रम प्रसंगी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना मोफत आणि सुरक्षित प्रवासाची सोय करणं हे केवळ सामाजिक बांधिलकीच नव्हे, तर भविष्यातील पिढी घडवण्याचं कार्य आहे. धोंडे कुटुंबियांचा हा उपक्रम इतरांसाठी प्रेरणादायी आहे, अशी प्रतिक्रिया ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते स्वामी सानप, माजी सभापती अनिल जायभाय यांनी दिली आहे. पाटोदा येथून Divya news नेटवर्क मराठीसाठी रिपोर्टर महेश बेद्रे, सोमीनाथ कोल्हे, कॅमेरामन सुधीर एकबोटे यांचा रिपोर्ट.